नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
क्या शब्द चुनू तुम्हारी आन बान शान में, क्या शब्द चुनू तुम्हारी आन बान शान में, ये कहना काफी नहीं कि तुम सब सबसे कमाल हो इस जहान में. असे एक से बढ़कर एक मान्यवर या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आता मुख्य कार्यक्रमाकडे वळणार आहोत.
कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या शुभ हस्ते आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न करत आहोत.
ऊंचे आसमान की पंछी भर लेते हैं उड़ान, ऊंचे आसमान के पंछी भर लेते हैं उड़ान, वैसे ही आपने मेहनत से जिन्होंने छुआ है आसमान पधारे हैं आज.
माझ्या मनामध्ये नेहमी विचार यायचा आपल्याला मोठा अधिकारी व्हायचे आहे, परंतु मी दहावीमध्ये असताना व शेतामध्ये काम करत असताना अचानक विजेचा झटका माझ्या उजव्या हाताला लागला आणि माझी लिहिण्याची गती कमी झाली. त्यामुळे I A S I P S म्हणजे यू पी सीच्या एक्झामिनेशनमध्ये खूप जास्त लिहावं लागतं आणि ते लिहिणं होणार नाही याची जाणीव मला झाली. आणि त्याच्यामुळे आमच्या गावचे आदर्श डॉक्टर डॉक्टर चिंचोले सर यांच्याकडे पाहिल्यानंतर मला वाटले की आपण डॉक्टर होऊनही समाजाला खूप काही देऊ शकतो. त्यामुळे मी डॉक्टर होण्याचे ठरवले.
माझा राजकारण गेलं मिशीत, त्याच्यासाठी काढले. लातूरशी खूप जुना संबंध साहेबांपासून आहे. मी संघर्ष काळात मुंबईत जेव्हा लहान नट होतो त्यावेळीसुद्धा मराठवाड्यातील कलावंत म्हणून माझी नोंद घेऊन मला दोन पत्र पाठवणारे एकमेव मुख्यमंत्री माननीय विलासरावजी देशमुख साहेब आहेत. ते पत्र मी जपून ठेवले.
इलेक्ट्रिक शॉक लागल्यामुळं त्यांना लिहिण्याची स्पीड कमी झाली, पण त्या शॉकमुळं चांगले सर्जन ते झालेले आहेत. हा सुद्धा एक नियतीची फार मोठी कमाल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
डॉक्टर घुगेंना सूचना देऊ इच्छितो की प्रधानमंत्री जन औषधी योजना ही अत्यंत महत्त्वाची. आपल्याकडे मेडिकल शॉप असेल आणि मेडिकल शॉपमध्ये ब्रँडेड मेडिसिन आणि जेनेरिक मेडिसिन ह्याच्यामध्ये जवळजवळ दहा ते वीस टक्क्याचा फायदा आहे. साधा पॅरास्टमॉलची गोळी घेतली, ती समजा क्रोसिन नावाने घेतली तर ती दीड ते दोन रुपयाला मिळेल, पण तीच आपण पॅरास्टमॉल यानं घेतली ते दहा ते वीस पैशाला मिळते. म्हणून या ठिकाणी समजा स्टेंट जे स्टेंट आपण अँजिओप्लास्टीमध्ये करतो, म्हणजे हृदयाला समजा हृदय अटॅक, हार्ट अटॅक आला, त्याला एक छोटा स्टेंट टाकावा लागतो, त्याची किंमत प्रधानमंत्री जन औषधीच्या माध्यमातून सात हजार आहे आणि मार्केटला ते पन्नास हजारापेक्षा जास्त रुपयाला मिळते. म्हणजे हे औषध मेडिकल शॉप इथं सुरू करण्याची गरज आहे. परमिशन तुम्हाला केंद्रातूनच द्यावं लागतं याची मला कल्पना आहे, ते मी तुम्हाला परमिशन देतो, हे पण यातून सांगतो.